सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे धामधुमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला तर शूर मराठा शहरांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळ मोठा धामधुमीचा होता विजापूरचा आदिलशहा आणि अहमदनगरचा निजामशहा या सुलतानांमध्ये महाराष्ट्रात नेहमी लढाई आहोत लढाईसाठी त्यांना फौज लागे यात आम्ही ते मराठा सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठा सरदार मराठे काट व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामिनिष्ठ होते लढाईवर मोठमोठे पराक्रम गाजविण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला अमरेजा तलवार असे हे धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठे सरदार पौजबंद असत कोणताही पौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला की सुलतान त्याला आपल्या चा ठेवी त्याला सरदार की देई कधी कधी जहागीरही देई जहागीर मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहागिरीचे राजे सांगत विजापूर व अहमदनगर येथील सुलतानांच्या पदरी अनेक मोठमोठे मराठा सरदार होते त्यात सिंदखेडचे साधव फलटणचे निंबाळकर मुधगळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरुळचे भोसले हे प्रमुख होते सिंधखेडचे जाधव हे हो, देवगिरीच्या यादवांचे वंशज शिवरायांच्या मातोश्री ईजाबाई या सिंधखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण त्यांच्यापैकी अनेकांचे आपापसाप हाडवायर असे स्वके एक होऊन काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परग्यांच्या उपयोगी पडत असत पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठी साधारण महाराष्ट्रात शौर्य जिवंत केले महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरवळ भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले कृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षापूर्वीची गोष्ट वेरूळच्या लेण्याजवळील कृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकाळ आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटे येणारे जाणारेही हळहळत हाल उसासे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्यनेमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेलफुल वाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने माणसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली कृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आतबाहेर दिवे लावले कृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते ते शिवभक्त ते होते मालोजीराजे भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजीराजे भोसले हे थोर शिवभक्त होते विठोजीराजे त्यांचे दाकटे भाऊ वेरुळच्या बाबाजीराजे भोसल्यांची ही मुले वेरुळ गावची पाटील की बाबाजीराजे भोसल्यांकडे होती मालोजीराजे व विठोजीराजे मोठे कर्तबगार होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशाहने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशाहीची राजधानी होती तेथे मलिक अंबर नावाचा त्याचा वजीर होता तो मोठा कर्तबगार व हुशार होता त्याने दौलताबादजवळील वेरुळच्या भोसले बंधूंची कर्तबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांची कर्तबगारीची वाखांनी केली निजामशहाने मालोजीराजांना पुणे व सुपे परगण्याची जहागिरी दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले ओमाबाई ही मालोजीराजांची पत्नी ती पटंच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयंतांना दोन मुलगी होती एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षाचा असताना मालोजीराजे इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजी राजांनी आपल्या पुतण्यांचा आणि यागिरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी लखोजीराव जाधवांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाबाई मोठी सुलक्षणी होती जिजाबाईसाठी विठोजीराजांनी घातलेली मागणी लखोजीराजांनी स्वीकारली लखोजीराव म्हणजे निजामशाहीतील एक शूर व पराक्रमी सरदार होते ते मोठा फौजपाटा बाळगून होते निजामशहाच्या दरबारातील त्यांची मोठी प्रतिष्ठा होती त्यांनी शहाजीराजे आणि जिजाबाई यांचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला इजाबाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली शहाजीराजे निजामशहाने राजांची जहागिरी शहाजीराजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता मुघल बादशाहने निजामशाही जिंकायचा भेद केला विजापूरचा आदिलशाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचविण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला अहमदनगरजवळ भातवाडी येथेही प्रसिद्ध लढाई झाली या लढाईत शरीफजी मारले गेले पण शहाजीराजांनी मोठा पराक्रम गाजवला त्यामुळे शूर सेनानी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक झाला दरबारात त्यांची प्रतिष्ठा वाढली इतकी की खुद्द मलिक अंबरला त्यांच्याबद्दल असूया वाटू लागली त्यातून विभायात वितुष्ट निर्माण होऊन शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि ते विजापूरच्या आदिलशाहीला जाऊन मिळाले आदिलशाही त्यांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या वजीर मलिकंबर मृत्यू पावला त्याचा पुत्र फत्ते खान हा मोठा कारस्थानी होता तो आता निजामशाहीचा वजीर झाला त्याच्या काळात निजामशाहीला उतरती काळी लागली मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला त्यातून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी सापडे घातले तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले